Shri Sant Dnyaneshwar माऊलीच्या पालखीचं पंढरपूरकडे उद्या प्रस्थान होणार आहे आणि त्या पालखीची जी सजावट असते ना, तर ती सध्या त्या सजावटीची तयारी सध्या सुरू आहे. अगदी मंदिराच्या समोरच आपण एका दुकानात आणि ती जी सजावट जिथं करतायत तिथं बसलेलो आहोत. आणि जी ही सजावट करणारी जी मंडळी आहे मागील चाळीस वर्षापासून ही सेवा देतात. तर आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊ की ते कशा प्रकारे कुठली फुलं वापरतात, कोणत्या पद्धती वापरतात, नेमकं काय त्याच्या मागं सजावट, पालखीची जी सजावट आहे त्या पालखीची काय हे आहे सगळी रूपरेषा, ते आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत माऊली आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कशाची तयारी सुरू आहे?
आता ही उद्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं जे प्रस्थान आहे त्या प्रस्थानची पालखी सजावट ही आमच्याकडे असते.
हम्म बर.
ती आम्ही आमचे सहकारी अनिल फासाटे आणि व्यापारी तरुण मंडळ आम्ही करत असतो.
हम्म बर.
गेली चाळीस वर्षापासून आम्ही ही सेवा करत आहोत.
बर.
यासाठी लागणारं मटेरियल, याला आम्ही गुलाब वापरतो, तुळस वापरतो, त्यानंतर भगवा झेंडू, पिवळा झेंडू वापरतो, मुंबईवरनं तगर मागवतो, तगरची जाळी मागवतो.
हां. हम्म
अशी वेगवेगळ्या प्रकारचे विविध विविध डिझाईन देऊन आम्ही दरवर्षी पालखीची सजावट करतो.
हा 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 चाळीस वर्षापासून करताय?
चाळीस वर्षापासून आम्ही ही पालखीची सजावट करत आहोत.
बर. काय सजावटीमध्ये काय कोणती फुलं आणि काय वापरतात?
यात आम्ही तुळस, झेंडू, गुलाब, डच गुलाब, कार्नेशन, जरबरा, तगर अशी वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या डिझाईननुसार आम्ही ती जी मार्केटला फुलं अवेलेबल होतील त्यानुसार डिझाईन चेंज करून ती दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं सजावट करत असतो.
हा हा बर बर. अ, माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कधीपासून करता आपण ही तयारी?
तयारी आजपासून तयार चालू होती.
बर.
हम्म.
उद्याच्या प्रस्थान सोहळ्याच्या पालखीसाठी?
पालखीसाठी.
बर बर. तुम्ही कधीपासून हे काम करता?
मी चार पाच वर्ष आले इथं काम करतो.
बर बर. कुठलं गाव आपलं प्रॉपर?
इ- इथल्याच आहे मी.
बर बर बर. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं, ही तुळस जे वापरता ही तुळस कुठून मागवता?
हे इथलेच एवढ्या पुणे जिल्ह्यातून आलेले असते शेतकऱ्यांकडून आपल्या.
बर बर.
ते रोजच्या नेहमीप्रमाणे आ घेऊन येतात, असे लोक येऊन इथं देऊन जातात, ते सर्व दुकानदाराला देतात ते.
बर बर. कधीपासून आपण ही सेवा देता?
हे आता सेवा मी आल्यापासून आहे इथं, आता दहा बारा वर्ष आहे मी इथं त्या सेवेमध्ये आलेलो आहे.
हम्म हम्म. बरं, या तुळशीचं थोडं महत्व सांगू शकता का, काय आहे ते?
आतमध्ये जातो. तुळशीचं म्हणजे एक पांडुरंगाला नेहमीप्रमाणे रोज हार असतो एक विठ्ठल रुक्माईला, माऊलींना हार असतो हा, त्यामुळं आहे तुळशीला मान आहे पहिल्यापासूनच आहे.
हा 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 बर
जे काय आहे ते पहिल्यापासूनच मान आहे हा. जय जय रामकृष्ण हरी अशा हिशोबाने हे चाललेलं आहे.
बर बर. हा हा हा
आणि सजावट सर्वांच्या सहकार्याने होती. सर्व सार्वजनिक तरुण मंडळाने त्या अण्णासाहेब पासाडे मालक त्यांच्या त्यांनी ही सजावट सर्वांच्या सहकार्याने भाविक मंडळी असतात, त्यामुळे सर्व चांगली कामं होतात तिथं.
हा. हम्म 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 हम्म. हो हो.
अशा हिशोबाने चाललेलं असतं हे.
समाधान वाटतं?
एकदम समाधान.
हा.
जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
तर आपण पाहू शकता की उद्या जी पालखी अ, सोहळा जे आहे त्या सोहळ्यासाठी अ, जी अ, सजावट असते ती सजावटीची इथं तयारी सुरू आहे. तर मी अ, काकाला सांगेन की म- काका आम्हाला तो हार जरा दाखवा तुळशीचा. तुम्ही अ, तुळशीचा हार पाहू शकता की अ, हा तुळशीचा असेल किंवा माझ्या पाठीमागे इथं गुलाबाची हार आणि झेंडूची हार जे तयार केलेली आहेत ती उद्या सगळी जे पालखीची जे मुख्य सजावट असते तर त्या सजावटीसाठी वापरली जाणार आहेत. आणि ही सजावट जी आहे ती सजावट म्हणजे एक पालखीचं आकर्षण असतं आणि या या सजावटीला अख्ख्या महाराष्ट्रातून नाही तर देशभरातून लोक बघत असतात की क- ती आपण तुम्ही पण बघितली असेल याच्या आधीच्या ज्या पालखी सोहळे जे झालेले आहेत ती पालखी सोहळ्याची जी सजावट असते ती किती सुंदर आणि आकर्षक असते. तर ती जी बनवण्याच्या पाठीमागं किंवा तिच्या मागचं जी मेहनत आहे ना, तिच्या मागचे जे हात आहेत ना ते माझ्यासोबत बसलेले आहेत. कारण ह्या माणसांमुळे आणि ह्यांच्या या ह्या वारकरी आणि ह्या वारकऱ्यांच्या सेवा सेवेमुळे ती पालखीची जी सजावट आहे ती तुम्हाला आम्हाला महाराष्ट्रात आणि देशभरात पाहायला मिळते. माऊली, अ, या निमित्त या निमित्तानं मी तुम्हाला सांगू शकतो की सध्या मी पंढरपूर अ, पंढरपूरची जी वारी आहे त्या वारीत आहे आणि अ, माऊलींचं प्रस्थान उद्या होणार आहे. तर त्या अ, प्रस्थाना प्रस्थानासाठी आणि त्या अख्ख्या पूर संपूर्ण वारीमध्ये मी आ- तुमच्यासोबत असणार आहे. स्टोरी डॉट कॉम हे आपलं जे चॅनल आहे ती तुम्हाला वारी आणि त्या वारीतल्या ह्या ज्या स्टोरीज असतात, जशी की जशी की मी तुम्हाला ही स्टोरी दाखवतोय की ही जी ब- जी हातं आहेत, ही जी का ही जी कष्ट करणारी, ही जी काम करणारी माणसं आहेत रात्रंदिवस, तर ही जी ही जी ह्या ज्या अशा स्टोरीज आहेत ह्या ह्या स्टोरीज आपल्याला म- आपल्या सगळ्या स- समोर अ, मी तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात अ, आणि अ, सगळीकडे त्या तुमच्यासाठी अ, वारीतून मी तुमच्या अ, म्हणजे पाहायला म- देणार आहे. तर त्या तुम्ही नक्की पहा, त्यावर आपल्या प्रतिक्रिया, त्यावरल्या आपल्या कमेंट्स त्या श- च्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. आणि जर तुम्हाला हे जे वारीतला या जो अनुभव आहे तुम्हाला घरी बसून जो पाहत पाहायला मिळतोय त्याबद्दल आम्हाला त्याबद्दल अ, आम्हाला स- आपल्या प्रतिक्रिया कळवून आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.